कुठला सुळकुड वशा मालक योगेश चौगुले. चांगला आहे, देख नाही कोण. काय घोडा बैल? घोडा बैलाला गाड्या ढीग सगळा उत आला. अकरा हजार म्हणल्यावर बेचाळीस गाड्या झाल्यात म्हणल्यावर बघा की किती. होय, बेचाळीस गाड्या. आणि जास्त गाड्या घोडा बैलालाच आहेत. हे कुठला साहेब? कुठला खरं? मग तेवढे हरण्या येणार नाही, येणार आहे पण पळणार नाही. सत्कार आहे हरण्याचा. राम राम दत्ता घोडीना, राम राम. रितेश घोरपडे आभारी आहे. हो, हे कुठलं हो खोंड? होय, कुठलं?
रॉकेट बिब्या.
रॉकेट बिब्या. कुठलं गाव?
सावर्डे पाटणकर.
सावर्डे.
राधानगरी.
सांगोला राजाने हेलिकॉप्टर हाय म्हणा लागल्यात, पण काय नेमकं काय माहित नाही, ऑफिशियल काय माहित नाही. ब्रेकफेल नाही येणार. शुभ सकाळ. टप्प्यात कार्यक्रम, या लवकर तुम्ही मैदानला. श्रेणिक या लवकर, तुमचा पण ब्लॉग महत्वाचा आहे. हेलिकॉप्टर नाही, हेलिकॉप्टर बहुतेक नाहीच वाटतं पळणार. कोण मोठी बैल नाहीत, एक ठराविक आहेत. हेलिकॉप्टर तांबडा हरण्या कलोती मैदान. हां हां, बुलेट छब्या पण पळणार नाही. दानवाड काळ आणि प्रमोद थोरात बैजा, टोपकर बैजा असल, बघू आता. चला, जनरलची बैल अजून आलीच नाही तो. आज घोडागाडीच गट नाही ना का कुठला? घोडागाडीच गट नाही की नाही?
हाय की.
आहे तरी म्हणजे वाटत हरण्या नाही पळणार, फक्त येणार आहे बैल.
खरं पळवणार आहेत का?
नमस्कार. हा, पळणार नाही, फक्त सत्कार आहे त्याचा, म्हणजे कमिटीतर्फे. वशा पळा पळा तिकडे पळा. आलो मग तवर तुमचं व्यवस्थित स्थिर स्थावर होती सगळं, मग येतो. आज काय तुम्ही हे आहे वाटतं शेठ, राधानगरी शेठ, बापू को सिद्धिवाडी आणि पल्लवाडी हिंदी केसरी गाडीवान. अरे ह्याला काय झालं?
खाली होतो.
बिलोडीवाल्यांचा
डेअरीवाल्यांचं.
फुल्या.
याला काय झालं आता? ओके. बरे बरे दादा. ओ, हे कुठला? शिरडोन. शिरडोनात कोण? हा, मिथुन मोरडे.
मिथुन मोडे.
डॉन गजा पळणार आहे का काय माहित नाही. हे आता डेअरीचा हे फुले आहे बघा. हे हे संकट कोण आहे हो? मोठा तलाठी आहे वे. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही.
हा दिस ना.
नाही, जरा रेंजला पण आता पब्लिक वाढायला नाही आहे की रेंज पाहिजे.
हा हा हाय मग.
आता क्लिअर दिसेना, काय भानगड झाल्या.
होय होय.
हम्म? शिव बैल ह्यांचं आहे वाटतं आपलं.
हा
हम्म?
कुठलं?
आता दिसायला का? चेक करा. हे आपलं माणिकदा लवटे.
हा हा हा.
हो, यांचं नाव माणिकदा यांचं नाव काय हो? काही क्लिअर व्हिडिओ आता. माणिकदा लोटे. नाव काय बैलाचं? गजा. आणि ह्यो पाटील डेरी फुल्या. हे संकट बेडग तलाट साहेबांचं जनरलला काय मग?
बघूया आता कधी माग मला का देव शकू आले.
हां हां जरा अडकते, जरा प्रॉब्लेम येणार आता. पब्लिक वाढायला लागली. बघू आता, मग जरा लवकर बंद करायला लागते वाटतं. चला दादा, जम्मूवरून बघत आहे. हा बरे, आम्हीच येणार होतो जम्मूला, पण कॅन्सल झाले. घोडा बैल जनरल कुठला? आदत कुठला? हां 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 काय गाड्या ढीक झाल्या घोडा बैलांनी. बेचाळीस गाड्या झाल्या, बेचाळीस.
ते कुठाच रे?
हां, म्हणायला लागल्यात आता, खरं खोटं काय माहित नाही, पण बेचाळीस म्हणजे काय थोडा आकडा झाला वी. तर काय. पिंटू पंच करगणी गजा आलाय का? अजून बघितलं नाही, सगळीकडे फिरायचं अजून.
ची काळजी घे जावा. होय, आभार आहे सुदीप दा. मानकापूर काय येत नाही? मानकापूरला यायचं बंद केले त्या पट्ट्यावर. काही ठराविक असं पट्टा आहे जिथं एकदा ठरलं यायच नाही ते यायचंच नाही. चालू आहे की. हा, होय, लाईव्ह चालू आहे. हा, सायलेंट वशा कवटीपर्यंत सायलेंट चालू आहे जरा. कवटीपर्यंत सायलेंट वशा. काय म्हणलं?
जनरलचं कुठं सोडलं तसं?
पाहुणं काय म्हणतात?
तुझ्या ध्यान इकडं आणू गाडी.
काय भ्यायचं आहे? काय हाय तर हाय. हम्म.
काय काय
चालू आहे बघा.
सुधीर दादा, हरण्याचे एवढं फॅन आहे मोठा, मी लय फॅन आहे.
हं.
हा बघा.
हा हा हा, गोंधन दाखवूया की, थांबा लाईव्ह मध्ये. जरा मोठं काढशील का नाही अजून?
एवढं.
कुठलं गाव?
देसाई.
हा हा हा.
येणार आहे ह्या पट्ट्याला हरण्या.
हो, येणार आहे की आता. फक्त पळणार नाही.
का?
सत्कार आहे त्याचा.
हा, हेलिकॉप्टर येणार नाही म्हणत की.
शिव कुठला हो पुढचा? हा हा, प येणार आहे की. पळणार दानोळ दानवाड काळ आणि प्रमोदा थोरात बैजा.
कोण हेलिकॉप्टर पाहिजे?
हम्म?
हेलिकॉप्टर पाहिजे.
हेलिकॉप्टर नाही.
नाही नाही, ते
ए, लांब न लांब न जावा जरा.
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर या कलोतीला आहे.
कोण पोह काय अजून कोण आणखी?
गाडी न्यायला सगळी.
हा, कशाला गाडी नाही हाय?
गाडीवर.
हेलिकॉप्टर हे कलोत आहे.
कलोतीला आहे काय?
हेलिकॉप्टर ते आधीच आहे वाटतं.
ती कधी आहे मैदान? होय, याला काय माहितच नाही की.
होय.
होय, परवा तीन झालेलं नाही तुकाराम.
बंडा नाही, बंडा नाही, बंडा हलाय ह्यो सांगोला राजा आणि बुलेट इथं
कुठं? इथं नाही वाटतं पळणार.
हे पळणार आहे.
पळणार आहे?
होय.
मग काय माहित नाही, मलाच माहित नाही. तुम्ही काय वर सोडणार आहे काय?
लाईट.
तुमचं कोण आहे? हरोली, सागर बेकरी हरोली. पुढच्या महिन्यात गडहिंग्लजला. होय, येणार आहे की गडहिंग्लजला. ही कुठला हो? माले मुळशिंगी घोडाबैल, जनरल घोडाबैल. किती काय, किती नंबर लावणार आहे गाडी काय? हां हां, कलोतीला पळणार आहेत. कधी आहे मैदान ते कलोतीचं? सुशांत दादा, हरण्या कोणता येऊ? हरण्याला पैर नाही, हरण्या बैल पळणार नाही आज, फक्त सत्कार आहे त्याचा. हेलिकॉप्टर बैजाला पैर कोण आहे? नाही, हेलिकॉप्टर बैजा इकडं तर काय येणार नाही म्हणतात. जनरल जोडणा दानवाड काळ प्रमोदा थोरात बैजा परवा बोरगावला तीन झालेला दानोळी काळ्यासोबत. हा बुलेट छबी इथं पळणार
होय, बुलेट छबी आणि हे आहे की चांगलं राजा.
आहे काय? ती कुठली आली? सांगोला राजा इथं हाय म्हणा लागल्यात, आता बघू. अजून फिक्स काय नाही ऑफिशियल बातमी. ड्रायव्हर कोण आहे दानवाड काळ्याचं? ड्रायव्हर रामराम वैभव सासने. हा, परवा आपली भेट झाली ती. अं, दानवाड काळ्या तुकाराम मुलगी. चला या जाऊया. रोमन चांगला पळाला पळाला आज आणायचं होतं. गाड्या इथं मुलकाच्या बेचाळीस गाड्या, याय जायचा खर्च पण निघत नाही, म्हणून म्हटलं जरा गणित घातलं नाही, गप थांबलोच.
हरणार पाहिजे नाही, हरणार पाहिजे नाही हाय की हरणार पाहिजे.
हा. अं, हरण्या हे आहे हो, बैल पळणार नाही आहे.
सत्कार सत्कार असणार की एखादं पहिले असणार की हरणाला नाही.
पैर कसं नुसतं सत्कार आहे बैलाचा.
पहिले नाही काय?
कुठला? सांगाव. बाशिंग बावरा पण आहे का नाही माहित नाही.
सांगावर नाही सांगावर.
पळ हे नाही पळणार आपलं हेलिकॉप्टर नाही पळणार. काय सगळी घोडा बैलाच्याच गाड्या यायल्यात का काय? जय डुबल आभार आहे दादा. कॅप्टन हरण्यास पण काय माहित नाही हो.
कॅप्टन हरणार आम्ही आलाय की येणार आहे की.
आलाय? कुठ येणार आहे काय?
होय.
घेतले की मगाशी, घेतले घेतले मगाशी, मगाशी घेतले की. हा, आता कार्यकर्त्यांसाठी परत फिराय पाहिजे मला. त्याचा एक सत्कार करावं. योगेश माने कोणाचा?
फायनल पहिले असणार बा हरभरे कुठं पहिले असणार शंभर टक्के.
हा ओ
कुठं कुठं पैरे झाले आता?
दानवाड काळ आणि बैजा.
ते हम्म. आणि
मग तसं माहिती म्हणल्यावर मला एकच आहे ती, कारण
दुसरे कुठले आणि नाहीत काय दुसरे आणि
हा दुसरी अजून कुठं काय चर्चा नाही, कारण मी काही फोन लावलाच नाही, कारण म्हणलं रस्ता जरा त्यातल्या त्यात अडचणीत असल्यामुळे की नाही कोण पळणारच नाही अशी माझी शंका होती.
होय, अडचणी आहे सोडा.
आमच्या बरोबर कोण आहे? ते देसाई इंगळीचे आहेत साहेब. हरण्या नाही येणार, म्हणजे येणार आहे मैदानाला पळणार नाही, येणार आहे पण मैदानाला पळणार नाही. बैल आली तर जाऊ का? राधानगरी शेट पूर्ण माहिती सांगत आहे त्यांचा. नमस्कार, गुड मॉर्निंग. राधानगरी शेट घरची जोडणा.
दादा पैलवान सिद्धेवाडी.
हा कुठला?
दादा पैलवान सिद्धेवाडी.
आणि
आणि राधानगर शेठ.
हा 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 दादा पैलवान सिद्धेवाडे आल्यात काय? नाही आल्यात अजून.
गेलं.
आलाय काय छब्या? मग कुठं आहे? हा तेच की, तुमचं कुठं आहे? उतरालाय काय? उद्या अकरा लाखाचे मैदान आहे कुठं? उद्या कुठं अकरा लाखाचं मैदान? हा
ए बारा पत्या पत्या बा.
शिजर जाऊ
ए पत्या बा.
हा, उद्या नाही.
चोवीसला कोणी हलकर नेलंय.
होय. हा
राधानगरी.
राधानगरी शेठ सिद्धिवाडी पहिल्या कमिटीने घेतलाय, म्हणजे असं ऐकायला मिळालं, अजून काय फिक्स नाही. आकाश रेडकर, होय झालं तुमचं. वशा नाही आहे त्यांचा आहे प्रमोदांचा.
ए चल बाबा पहिले मार.
हा बोटू काय पडलं.
चालताना खूप आलं आहे, त्यामुळं गिंबल लावलं नाही ना ह्याला.
दादा, कुठलं गाव?
सिद्धेवाडी.
जनरल काय?
रोमन नाही आणला, रोमनला इथं.
जनरलला काय? मैदान चांगले व्हायला ना काय?
हा.
तुमच्यामुळे मैदान चांगले व्हायला.
नाही, आमचं काय एवढा यात काय रोल नाही.
नाही नाही नाही, कुठे गोष्ट आहे.
कसं आहे, कमिटीनं हे करायला पाहिजे ना.
काय सगळी घाण करून जातात. बोरगावतून चांगलं झालं मैदान.
होय, मोर बोरगाववाल्यानं लय जोरात केलं. आणि कसं ते सोपं नव्हतं हा.
ते पण क्लिअर होईल ना?
होय.
सत्तावीस तारखेला मैदान
सत्तावीसला बेनडील किती आहे?
म्हणजे
हा, बेनडीला
येणार
उद्या दादा कुठं मैदान आहे? मैदान काय माहित नाही हो, कुठं आता असते. मला एक सहा तारखेचा एक निरोप आहे, अठ्ठावीस तारखेचा एक निरोप आहे. ती काय चिरलं काय? होय, टोपण सुटवलंय काय?
हम्म.
थांबवायला लागते काय?
अरे बापरे, केवढी
हं, तेच की.
नाही ना ते?
राधानगरीकरांच्या मूळ गाव विचारा, मूळ गाव राधानगरी. काय बघा शेट, राधानगरी शेट. क्वालिटी जरा कमी आली, पब्लिक क्वालिटी कमी येणार.
हो, छेबे की.
आलो. नमस्कार. का आता आला का? ह्यो ह्यांनी घेतलं, ह्यांचं घेतलेलं तेच नव्ह का दादांचा, संग्राम दादांचा?
संग्राम दादा.
गाव कामगार पाटलांचं चिंचवाडाचं त्यांनी घेतला, परत तुम्ही घेतला. हेलिकॉप्टर नाही येणार का नाही? ते आणि तांबडं कुठं पळणार होतं नव्ह का आज? क सुटलं.
कल सुटले की. तालीमच केली येऊन.
ती किती आहे मैदान? कितीच आहे?
एकवीस.
एकवीस हजार.
कलू ना. हम्म.
हे एवढं नसेल,
सात हजार. आता सुटलंय आता ते मग.
सात हजार असेल हो.
हम्म. एकवीस हजार.
शिवाय वाटतं आपलं बारशा, बारशा आणि
बारशा. हम्म. बारशा आणि संदीप नरोटे.
संदीप नरोटे होय.
मनसुरवाडी.
बघटात गाड्या किती झाल्यात काय?
काय नाही, आता आणतो ना.
तुमचं बघटा सोडणार नव्ह का? जनरल गाड्या असतील पाच बघा.
चिमण्या येणार सर.
हां
हरणे येणार आहे की.
हां, हरणे पळायला येणार नाही हो.
हरणे येणार आहे की.
हरण्या पळायला नीट दिसेना जरा आता. पब्लिक वाढवले त्यामुळे आता बंद करायला लागते. तुमचं काळं आणायचं, आमचं काळं आणायला तर गेड्या गाड्या आल्या बेचाळीस आदत घोडा बैलाला.
होय.
हा
बारशाचं कुठं बैल कोणाला? बारशा कुठं?
कोण
बारशा संघ कुठं बैल ते?
ते नरोटे नाव का?
ड्रायव्हर कोण आहे दादा? तुम्ही तुम्ही पहिले पळतच ना हो?
कवटी पण वर्ष दाखवला की मगाशी.
पहिले पळत ना हो?
होय,
आता नाही का?
चांगलंच तुम्हाला पण भरपूर यात. होय, मगाशी जे सांगायला ते परफेक्ट अंदाज सांगायला ना.
होय.
वशन कुठला आहे?
कुठलं कुठल्या वर्ष सांगायला?
ते ह्याच्या बैला संग लवकर.
अरे ती काय ओळख ना बैल, मी अजून तिकडे गेलोच नाही.
सिद्धेवाडी काय गाडी?
दादा पलवान.
आता इथे सगळ्याच नाही दादा, सगळ्यांच नाव म्हणजे ड्रायव्हरची माहित आहेत, सगळ्या ड्रायव्हरची नाव माहित आहेत.
हा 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 हा
ह्यो आपलं आपल्याला पळणारा ह्योच आपला ह्यो
अनिल बंडकर.
अनिल बनकर, नंतर ह्यो संदीप, ह्यो
हा हा हा
नंतर अनिल पुणेकर, हे सगळे बंदा केला रे सगळे.
हम्म हम्म. बारशा आलाय का? होय, आलाय बारशा. चला दाखवूया जरा आता गुंडेवाडी बारशा. हो, आणलाय काय? घरची घरची कोण? बबलू. तुम्ही विचारला मग परत ना मला फोन आला की असं असं केल्यात म्हणून.
नाही ना. काय ते?
आता आल्यात का बैल का अजून यायचे? फोन लावला नाही आलो.
बर बाई, या या.
बरं, आलो तो जरा करून. हरण्या नाही हो येणार, अ, म्हणजे पळणार नाही, येणार आहे पण पळणार नाही. बारशा आणि संदीप नरोटे, गुंडेवाडी बारशा, आबांचा आबा आहेत बघा. व्हिडिओ बंद करा, काय दिसत नाही दिसत. होय होय, आता बंदच करतो बस.
जनावर कळायला.